उचलणार का ते?
उचलणार का?
आता दोघाला धरावं लागेल.
हे पकडून घातलं.
हा,
करा करा करा
पण थोडं उलट करून झटकून घ्या.
नमस्कार मित्रांनो, आज आपण शेतकरी जे सुभाष बारवाले यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि तुम्ही पूर्ण प्लॉट पहा, म्हणजे पूर्ण एक नंबर प्लॉट आहे आणि बेण्यासारखा प्लॉट आहे विशेष म्हणजे. तर तुम्हाला शेवटला नंबर सुद्धा देतो. आता आम्ही एक कंद काढला, इथून तुटलं म्हणजे एकच कवळ एकच. हे जर तुम्ही बघितलं ते बघा इथं तुटलंय, हे तुटलं, एकच पूर्ण कंद आहे बघा. आणि एवढे जबरदस्त कंद आले म्हणजे इथ इथं टोळ आहे तर इथपर्यंत लांबलेले पूर्ण इथपर्यंत. हे बघून आता याला तुम्ही आपले हा हा एक तुटलेला आहे.
ते बी जरा समोर घ्या ना, हे त्याच्यातलं तुटलेलं आहे.
तर याच्यातलं तुम्ही आता मला एक सांगा, आपले जे हे जम्बो आणि स्टफ एक्सपर्ट वापरले याचे डोस किती किती झाले? आता जम्बोचे किती झाले खालून?
खालून जम्बोचे चार डोस झाले,
चार झाले. आणि फवारण्या किती झाल्या?
फवारण्या दोन.
आता पुढं काय काय सोडणार आहे आपलं?
मी सुभाष रामकिशन बारवाल, राहणार किनगावाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना. मी या प्लॉटला जम्बोचे चार सोडलेले, दोन फवारण्या झाल्या आणि त्याला चौदा अठ्ठेचाळीस, दहा चोपन्न दहा, पंचवीस पंचवीस आणि कुसाकी हे चार सोडलेले.
हम्म हा हा कुसाकी. अच्छा, हे सगळे आपले पवन ॲग्रोचेच वापरलेले.
हो, पवन ॲग्रोचे सोडलेले.
बर, आता तुम्हाला प्लॉट पाहून काय वाटतं, समाधानी का तुम्ही सगळे प्रोडक्ट वापर?
हो, प्लॉट बघून एकदम समाधानी आहे, कारण की अशी ग्रीनरी कोणत्याच प्लॉटमध्ये नाही आहे.
अजिबात ट्रेस मध्ये गेलेलं नाही प्लॉट आणि एक नंबर प्लॉट सगळे, म्हणजे तुमच्या गावातले सगळेच एक.
रिझल्ट कसं काय पवन ॲग्रोच्या प्रोडक्टचे?
रिझल्ट पवन ॲग्रोचे एक नंबरचे रिझल्ट आहे, को कोणीही वापरू शकता.
मित्रांनो, तुम्हाला जर बेणं पाहिजे असेल तर बेण्याला खरंच एक नंबर प्लॉट आहे. यांचा मोबाईल नंबर, तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणाला जर बेणं लागलं तर ते तुमच्याशी संपर्क करतील मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस पंच्याऐंशी सोळा अडुसष्ट.
तर निश्चित तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. असे आपले आता खूप प्लॉट असतात, परंतु आपलं कसं आहे की प्लॉटवरती जाणं होत नाही. महाराष्ट्रभर आपले जेवढेही प्लॉट, एकशे एक प्लॉट आहे त्याच्यामध्ये. तर आणि वेळोवेळी जे नियोजन केलं तर ते अं, तुम्ही सुद्धा हे आपले दुकानदार हे सुद्धा अं, तुम्ही कसं कसं यांना मार्गदर्शन केलं होतं ते सुद्धा सांगा.
तरी पहिल्या हे पहिल्यापासून आपल्याकडेच प्लॉट डेव्हलप आहे.
तुमचं दुकानचं नाव अगोदर सांगा.
भाग्यश्री कृषी सेवा केंद्र, किनगाव चौफुली, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर.
आपल्या इथं दुकान आहे फाट्यावर.
हा.
तर हे शेतकरी आपल्याकडे जवळपास आपल्या आदरकीचे आपल्याकडे जवळपास दोनशे अडीचशे एकर क्षेत्र आहे.
बर.
पूर्ण प्लॉट तुम्हाला अशीच पाहायला भेटणार पूर्ण नियोजन.
बरोबर बरोबर.
आता हे शेतकऱ्यांना पूर्ण नियोजन आपल्याकडूनच केलेले.
आणि त्या पूर्ण शेतकऱ्यांनी आपले पवन ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेले.
हा, सगळे पवन ॲग्रोचे वापरलेले.
बर.
एक नंबर रिझल्ट भेटला सगळ्याला. सगळे शेतकरी खुश आहे, एकदम एकदम समाधानी शेतकरी.
बर.
इकडं इकडं म्हणजे आमच्यासारखे अद्रकीचे प्लॉट तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार आणि असे प्लॉट इकडे डायरेक्ट असे डेव्हलप करून दिले शेतकऱ्याला आम्ही.
बर.
शेतकऱ्याला विचारून घ्या आमचा म्हणजे आमचं कसं काय आहे?
हा ना, हा ना.
आपलं आपली तुम्ही अद्रकीवरच नाही कपाशीवर बी विचारून घ्या कसं काय आपलं.
अच्छा.
सगळे टॉपचे रिझल्ट देतो आपण.